हाय मैत्रिणींनो, तुम्ही टोमॅटो केचप घरी केलाय का? नसेल केलेला तर आज बघूयात. आणि एकदम साध्या साध्या सोप्या पद्धतीने आहे, जो मार्केटपेक्षा घरी नक्कीच करायला परवडेबल आहे आणि स्वच्छ असतो, त्यामुळे आपण घरी घरीच करूयात. त्यासाठी मी अर्धा किलो टोमॅटो घेतली आहेत, एखाद दुसरा जास्त असेल, लाल बुंद अशी टोमॅटो घ्यायची आहेत. त्याचा देठाचा भाग भाग सगळा काढून एक अर्ध्या टोमॅटोचे दोन तुकडे असे चार तुकड्यात ती कट करून घ्यायचेत. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आहे हे केचप. मुलांना एरवी सारखं काय कुठल्या पण पदार्थात लागतंच, त्यामुळं मी घरी करतच असते. त्यासाठी मी फक्त दोन चमचे पाणी घेतलेलं आहे. पाणी जास्त घालायचं नाही आहे, कारण ते परत काढून टाकावं लागतं आणि आंबटपणा जातो सगळा त्याचा. त्यामुळं मी फक्त दोन चमचे घालणार आहे आणि ते पण परत काढणार नाही त्याच्यातलं पाणी. आता एक छोटा कांदा घेतलाय, पण तो पण मी अर्धाच घालणार आहे. आणि एक इंचभर आल्याचा तुकडा आहे, पण मी त्याच्यातलं अर्ध टाकलंय. आणि हा अर्धा कांदा, दोन लसणाच्या कुड्या आणि एक चमचाभर मीठ. दोन चमचे मीठ घालणार आहे, पण नंतर एक चमचा घालणार आहे आणि आत्ता एक चमचा. आणि बीटाचे तुकडे घ्यायचे ते एक दोन असतील तर, कारण आपण दुसरा फूड कलर टाकणार नाही याच्यात. बघू शकताय तुम्ही, मी पातळ पातळ काप चार घेतले. तुम्ही तुमच्याकडचे दोन तुकडे एक एक इंचाचे घातले तरी चालतंय. आणि कुकर झाकण लावून ठेवल्यानंतर तीन ते चार शिट्ट्या करायच्यात. चार शिट्ट्या झालेत माझ्या आणि कुकर थंड झालेला आहे. त्यासाठी मी खडे मसाले घेतलेत. एक चक्री फूल आहे, एक इंच भराचे दोन दालचिनीचे तुकडेत अर्ध्या अर्ध्या इंचाचे, दोन लवंग आहेत, दोन मिऱ्या आहेत आणि एक मोठी इलायची आहे. याची एक पोटली करून घ्यायची आहे. आणि गाठ व्यवस्थित बसत नव्हती, त्यामुळे मी दोऱ्याने पॅक करणार आहे त्याला, कारण ती याच्यात टाकल्यानंतर सॉसमध्ये टाकल्यानंतर ती सुटू नये. अशा पद्धतीने मी करून घेतलेली आहे पॅक एकदम. आणि शंभर ग्रॅमचा जो कप आहे ना मेजरमेंटचा, ती ग्रॅमवर मोजत नाही बसायची, मी तो अर्धा घेतलेला आहे, म्हणजे पन्नास ग्रॅम पन्नास साठ ग्रॅम साखर असेल तेवढा घेतलेला आहे मी अर्धा किलो टोमॅटोला. आता हे सर्व शिजलेलं आपण पाणी काढणार नाही, सर्व त्याच्यातच टाकणार आहे थोडंसं राहिलेलं त्यातलं. आणि हे बारीक करून घ्यायचं. बघू शकताय किती छान कलर आलेला आहे बीटामुळे, आपण दुसरा कुठलाच कलर टाकलेला नाही आहे त्याला. हे सर्व गाळून घ्यायचं.
लसणामुळं, अद्रकमुळं खूप छान वास सुटलेला आहे त्याचा. आता हे सर्व पेस्ट करून काढून गाळून झालेली आहे. आता ही कढईत टाकून घ्यायचे, कढई तापली की सर्व. आणि ही जी पोटली आहे ना ती त्याच्यात हां खाली बुजवून टाकायची एक पाच मिनिटांसाठी. आणि ही साखर टाकून घ्यायची आहे. आणि एक चमचा मीठ, मगाशी एक चमचा टाकलेला, आत्ता एक चमचा. आणि हलवत राहायचे. पोटली जास्त वेळ ठेवायची नाही, कारण त्याचं जास्त मसाल्याचा फ्लेवर थोडासा वास यायला लागला की काढायची. एक चमचाभर व्हिनेगर टाकलेलं आहे मी. व्हिनेगर तुम्हाला थोड्या दिवसासाठी जर हे केचप करायचं असेल तर नाही घातलं तरी चालतंय, जास्त दिवस ठेवायचं असेल तर व्हिनेगर घालायचंच. आता हे शिजलेलं किंवा प्रॉपर केचप झालेलं कसं ओळखायचं, तर आपण हे बशीत टाकून बघायचं, थोडंसं थंड होऊ द्यायचं, त्यांनी जागा नाही सोडली तर आपलं हे प्रॉपर केचप झालेलं आहे. आणि टेस्ट करून बघायची, थोडंसं काही कमी जास्त असेल तर तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता, पण आता ह्याची गरज नाही आहे काही टाकायचं. बघू शकताय तुम्ही, कलर छान आलेला आहे, थिक झालेलं आहे.
आता हे आपण काचेच्या बाउलमध्ये ट्रान्सफर करूयात, कारण मी नंतर भरणीत भरणार आहे. व्हिनेगर टाकल्यामुळे हे काय खराब होणार नाही. तुम्हाला तात्पुरतं करायचं असेल तर व्हिनेगर नाही टाकलं तरी चालतंय. तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब कर करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच आपण छोट्याशा रेसिपीत, तोपर्यंत thank you.